बघा, एका शंकूच्या तळाची त्रिज्या 3.5 मीटर असून शंकूची तिरकस उंची 12.5 मीटर आहे, तर त्याच्या वक्र पृष्ठाचं पृष्ठफळ किती चौरस मीटर असेल सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड असतात, तुमच्या अगोदरच्या परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. त्यामुळे जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. प्रश्नामध्ये शंकूचं इथं आम्हाला वक्र पृष्ठफळ विचारलं, म्हणून इथं लिहायचं शंकूचं काय तर वक्र पृष्ठफळ. आणि शंकूचं वक्र पृष्ठफळ काढण्यासाठी लेकरांनो साधं आणि सोपं सूत्र पाय आर एल. हे आर म्हणजे काय, याला रेडियस जे प्रश्नामध्ये दर्शवलं 3.5 मीटर, हे रेडियस म्हणजेच त्रिज्या प्रश्नामध्ये दर्शवलेली. हे एल काय सर, तर याला लिनियर हाईट म्हणतात, अर्थात तिरकस उंची 12.5. आणि या पायची किंमत तुम्हा आम्हा सर्वांना माहीतच आहे, जसं की 22 सप्तमांश, कधी कधी काही ठिकाणी 3.14 अशी घ्यावी लागते उत्तरापर्यंत गाडी बरोबर नेण्यासाठी. लक्षात घ्या. आता हे 22 सप्तमांश काय मांडले तर पाय आणि पायची किंमत म्हणा. आर म्हणजे प्रश्नामध्ये दर्शवलेली त्रिज्या 3.5, लक्षात आलं ना तुमच्या. आता हे एल म्हणजे काय, ही तिरकस उंची. आता हा भाग लेकरांनो 0.5 असा जातो, 22 गुणिला 0.5 गुणिला 12.5 हा संकलित गुणाकार 137.5 असा येतो. आटपला विषय. म्हणजे त्या शंकूचं वक्र पृष्ठफळ किती, 137.5 चौरस मीटर, हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश ही माऊलीची तळमळ म्हणून वाघ सर तुमच्या समोर निमित्त म्हणून उभे. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली आहेत, लक्ष द्या. ग्रुपचं रहस्य असं की विविध जिल्ह्यातील मुलं असल्यामुळं विविध प्रश्नपत्रिका, अर्थातच विविध प्रश्नांचा सराव एक वेगळीच ऊर्जा, आत्मविश्वास आमच्या मनामध्ये निर्माण करतो, जो यश मिळवण्यासाठी मूलभूत भूमिका बजावतो. लक्षात घ्या, यशाचा हा राजमंत्र लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. शंकू ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.